मित्रांनो, यापूर्वी मी व्हिडिओ डिलीट केला आहे कारण कॉपीराईट आलं होतं यूट्यूबकडून, म्हणून तो डिलीट केला.
ਪਾਕਿਸਤਾਨ ਹੈ, ਫਿਰ ਤਾਂ ਇਹ ਸਾਨੂੰ ਬੋਲ ਦੇਣ ਵੀ ਤੁਸੀਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੂੰ ਚਲੇ ਜਾਓ, ਅਸੀਂ ਇੱਧਰ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਤਾਂ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣੇ ਨਾਲ ਰੱਖਣਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਅਸੀਂ ਫਿਰ ਪਾ- ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਨਾਲ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਆਪਣੀ ਸੰਧੀ।
पंजाब सरकार सपोर्ट कर रही है?
ਬਿਲਕੁਲ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਉਹ।
मित्रांनो, आपण चर्चा करतोय शेतकरी आणि शेती व्यवसाय. शेतकरी अन्नदाता आहे की उद्योजक आहे, व्यापारी आहे की व्यावसायिक आहे? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय शेतकरी. शेतकरी हा अन्नदाता आहे की व्यावसायिक आहे, उद्योजक आहे, व्यापारी आहे, कोण आहे? मित्रांनो, हे जर बघायला गेलो तर तुमच्या लक्षात येईल की दाता नाही आहे तो, तो दान नाही करत आहे, तो मोफत काही देत नाही आहे, तो त्याची परतावा घेतोय. जी विक्री करतोय तो उत्पादन काढून, त्या उत्पादनातून तो काय घेतोय, परतावा घेतोय, म्हणजे नफा घेतोय. फक्त तो नफा किती आहे आणि कमी आहे की जास्त आहे हा पण समजू शकतो. मित्रांनो, कुठल्याही उद्योगामध्ये नफा हा कायमचा स्थिर राहत नाही. कुठल्याही उद्योगामध्ये, तो कोणताही उद्योग असो, नफा हा स्थिर राहत नाही. मग शेतकऱ्यांना नफा स्थिर कसा देता येईल?
पाऊस जर वेळेवर नाही पडला आणि नैसर्गिक आपत्ती जर त्याच्यावरती ओळव उडवली तर त्याचं नुकसान होते. त्याचं नुकसान व्हायला कारण काय, तर पहिलं म्हणजे त्याला मिळालेलं कर्ज कुठल्या स्वरूपात मिळते, कशा स्वरूपात मिळते आणि आता सरकार ते सुलभ स्वरूपात देते.
आता पाण्याची व्यवस्था सरकार करू शकत नाही. आता पाण्याची व्यवस्था सरकार करू शकत नाही, निसर्गाला सांगू शकत नाही की पाऊस पाड म्हणून. मग ती उपाययोजना शेतकऱ्यालाच करावी लागेल. मग विहिरीत असून विहिरीतून असो, नदीतून असो, तलावातून असो, मग त्याला ती वीज हवी, तिथून पंपाने पाणी काढून घेणं. मग विजेवरती त्याला काय आहे, अनुदान आहे, सबसिडी आहे, त्याला विजेवरती सबसिडी आहे. पण शेतकरी वीज चोरूनसुद्धा वापरतो, त्याच्यावर उपाय काय? मग त्याच्यावरती शेतकरी काय सांगू शकतो? त्याच्यावरती शेतकरी काय सांगू शकतो? किंवा जी शेतीसाठी दिलेली वीज तर इतर ठिकाणी तो वापरतो, शेतीसाठी दिलेली वीज तो इतर ठिकाणी वापरतो, आपल्या घरातली ए सी चालवण्यासाठी सुद्धा. मग त्याच्यावरती बोट कोण ठेवणार? सरकारने जे त्यांना सुविधा दिल्या आहेत त्या मुबलक आहेत. पहिलं म्हणजे कर्ज माफ करणं ही पहिली चुकीची गोष्ट आहे. कर्ज माफ करणं चुकीची गोष्ट आहे. जर एखाद्या शेतीवरती नैसर्गिक आपत्ती ओढवली असेल तर त्याची त्याच्यावरती त्याला विमा दिलेला आहे, विम्याची रक्कम त्याला मिळू शकते. म्हणजे कुठलाही उद्योग जर आगीत भस्मसात झाला किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे बेचिराख झाला तर त्यालाही विम्याची जोड आहे, विम्याचा आधार आहे. तसा शेतीलाही विम्याचा आधार आहे. म्हणजे इतर उद्योगांना जे योजना मिळत आहेत, जो आधार मिळतोय, तसं शेतीलाही मिळतोय. मग असं शेतकरी शेतकऱ्यावरती अन्याय होतोय अन्याय होतोय हे जर बोललं जाते ना, ही पहिली गोष्ट चुकीची आहे. आणि हे अन्याय होतोय म्हणून आरडाओरड करणारे जे आहेत ना, ते स्वतःला अन्नदाता समजत आहेत. ते अन्नदाता नाही आहेत. पहिल्यांदा आपण ते अन्नदाता नाही आहेत हे स्वीकारायला पाहिजे. हे बोलणाऱ्यांनी स्वीकारायला पाहिजे आणि जे शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा स्वीकारायला पाहिजे. ते उद्योगपती आहेत, उद्योजक आहेत. तर पेन घेतलं, पुस्तक घेतलं किंवा कोणतेही एखादं उत्पादन घेतलं, त्याच्यावर आपण एम आर पी टाकतो. तसं अन्नधान्यांवरती आपण एम आर पी लावू शकत नाही, कारण पेन हा आपण रोज विकत घेत नाही, रोज हा विकत घेतला जात नाही. किंवा पुस्तक किंवा इतर साधन सामुग्री आपण रोज विकत नाही घेत आणि ते अत्यावश्यक नाही आहेत रोज विकत घेण्याची. पण अन्नधान्य हे आपल्याला रोज विकत घ्यावं लागते, त्याची रोज आपल्याला वापर करावा लागतो अन्नधान्याचा. हे आपल्या जीवनाला आवश्यक वस्तू आहे. आणि मित्रांनो, आता नुकतंच टोमॅटो एकदम दीडशे दोनशे रुपये किलो झाले होते. आता लसूण पाचशे रुपये किलो झालेली आहे.
आणि काही दिवसानंतर ती परत खाली उतरणार आहे, परत ती चढणार आहे, असा चढ उतार होत असतो. म्हणजे का होतो तर त्याची मागणी आणि उत्पादन याच्यामधला फरक असतो. उत्पादन कमी झालं आणि मागणी वाढली तर त्याचे भाव वाढतात, आणि उत्पादन जास्त निघालं आणि मागणी घटली तर त्याचे भाव कोसळतात. ही सर्वसाधारण गोष्ट आहे. मित्रांनो, जर आपण एक गृहीत धरूया, त्याला एम आर पी लावली, लसूणला एम आर पी लावली एक शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो अशी एम आर पी लावली आणि वर्षभर आता तो लसूण शंभर रुपये किलोनीच विकला जाईल, ते शेतकऱ्यांना मान्य होईल का? नाही होणार. का? ज्यावेळी उत्पादन घटलेलं असेल, त्याची मागणी वाढलेली असेल, त्यावेळी त्याचा भाव वाढलेला असेल, तो शेतकरी बोलेल हा मी शंभर रुपयाला का विकू, दोनशे रुपयाला विकेन, हा मी दोनशे रुपयाला विकेन. त्यावेळी तो मान्य करेल का? हा मी चारशे रुपयाला विकेन, हा पाचशे रुपयाला विकेन, त्यावेळी तो मान्य करेल का ते शंभर रुपयालाच विकली झाली पाहिजे? म्हणजे चाळीस पन्नास रुपयाची वस्तू जर शंभर रुपयाला स्थिर केली आपण तर शेतकऱ्यालाही मान्य होईल का? तसं उत्पादन तो काढू शकतो का? आणि समजा उत्पादन भरपूर निघालं, चला आपण एक गृहीत धरूया शंभर रुपये आपण त्याची एम आर पी लावली त्या लसूणची आणि उत्पादन जास्त निघालं. ही अन्नधान्याची वस्तू आहेत ना मित्रांनो, ते जास्त काळ टिकत नाहीत. मग शेतकऱ्याकडे ते उत्पन्न भरपूर आले. ज्या वेळेला शंभर रुपयाची एम आर पी होती आणि उत्पादन कमी आलं होतं, तर एक समजा धरूया आपण एक शंभर किलो त्याच्याकडे उत्पादन आलं होतं, त्यामुळे त्याची मागणी वाढली होती, म्हणून त्याचे भाव वाढत होते. मागणी वाढल्यामुळे त्यांना भाव मिळू शकत होते, पण ते शंभर रुपयावरती अडकले. पण एखाद्या वेळेस त्यांचं उत्पादन वाढलं, उत्पादन जास्त काढलं त्यांनी आणि एक शंभर किलोपेक्षा त्यांनी पाचशे किलो काढलं आणि त्याची मागणी घटली, मागणी घटली त्याची, मग तो काय करणार मला सांगा? मग तो काय करणार? म्हणजे त्यावेळेला तो मान्य करेल का शंभर रुपये किलो ग्राहक? आणि चल ठीक आहे मान्य केलं, ग्राहकाने घेतले शंभर रुपये किलोनी, त्याचे शंभर दोनशे किलो विक्री केली, राहिलेला लसूण आहे तो त्याचा वाया गेला, राहिलेला लसूण आहे तो वाया जाणार का? तर त्याला आपण स्टोअर करू शकत नाही, जास्त काळ टिकू शकत नाही तो म्हणून. मित्रांनो, लक्षात आलं का आपल्या?
याच्यावरती मार्ग भरपूर आहेत. अन्नधान्याची आपण एक किंमत, ठराविक किंमत ठरवू शकत नाही वर्षभरासाठी, कारण ऋतुमानाचाही विचार केला जातो. दुष्काळ झाला म्हणजे ओला दुष्काळ असेल, सुका दुष्काळ असेल, कोणताही दुष्काळ असेल, त्यावेळी जर उत्पादन घटलं तर त्यावेळी काय करणार? आणि चांगल्या ऋतूंनी साथ दिली आहे आणि उत्पादन भरपूर आलं आहे, मुबलक आलं आहे, त्यावेळी तो शेतकरी काय करणार? मग ते घरी ठेवणार का तो? ते कुसवून घालवणार का तो? नाही. मग त्याच्यावरती एक एम आर पी आपण ठरवू शकत नाही, त्याच्यावरती एक एम आर पी ठरवू शकत नाही, एक स्थिर किंमत ठरवू शकत नाही. मग शेतकऱ्याला जर त्याच्यातून उत्पादनामधून फायदे मिळवायचे असतील तर काय करायला हवे? तर एकतर स्टोरेज वाढवायला लागेल त्याच्याकडे, ते चिरकाळ त्याला टिकवावं लागेल. दुसरी गोष्ट, त्या उत्पादनामधून त्याला आणखीन काहीतरी उद्योग करावा लागेल जर त्याच्यातून त्याला फायदा मिळवायचा असेल तर. जर त्याच्यातून त्याला फायदा मिळवायचा असेल म्हणजे उदाहरणार्थ बटाटा, बटाट्याचं उत्पादन आलंय त्याच्याकडे भरपूर, बटाट्याचं उत्पादन आलं, ते उत्पादन आल्या भरपूर आल्यामुळे मार्केटमध्ये त्याची आवक आली आहे, भरपूर आवक आली आहे आणि मागणी घटली आहे आणि तो विक्री विक्री जात नाही. मग त्यांनी तो बटा बटाटा काय करावा? तर सरळ साधी गोष्ट आहे, त्याच्यावर प्रक्रिया करून त्यांनी त्याचे वेगळे उत्पादन काढावेत. म्हणजे बटाट्याचे चिप्स म्हणा किंवा अन्य अन्य काही, म्हणजे हा तो जोडधंदा करू शकतो. जर उत्पादन वाढलं, त्याची मागणी कमी असेल तर तो त्याच्यातून एक नवीन उद्योग चालू करू शकतो आणि आपला आलेलं नुकसान, होणारं नुकसान तो भरून काढू शकतो किंवा त्यापेक्षाही तो जास्त मिळकत करू शकतो. मित्रांनो, ही एक सामान्य सर्वसामान्य गोष्ट आहे. आलेल्या उत्पादनातून कसा फाय फायदा उचलायचा हा तो शेतकऱ्याला समजला पाहिजे, हा त्या शेतकऱ्याला समजला पाहिजे. एखाद्या वेळेस नुकसान झालेलं आहे, ते नुकसान त्यांनी पुढच्या वर्षी कसं काय भरून काढायचं हेही त्याला कळलं पाहिजे. हा अभ्यासाचा विषय आहे. आता मी काम करतोय ह्या विषयावरती, ह्या विषयावरती मी काम करतोय,
ह्या विषयावरती शेतकऱ्यांना मी माझं मार्गदर्शनसुद्धा देतो आहे.
माझे विचार मांडतोय आणि त्या विचारातून, त्या योजनेमधून शेतकरी आपले आपलं प्रोडक्शन जे आपलं उत्पादन काढतोय त्याच्यातून तो समृद्ध होतोय. सर्वसाधारण गोष्ट आहे मित्रांनो.
मोठं काय रॉकेट सायन्स नाही आहे, हे रॉकेट सायन्स नाही आहे. जर तुम्ही उद्योजक असाल, तुम्ही पहिल्यांदा आपण अन्नदाता नाही आहोत हे डोक्यात ठेवा. कोणावरही मेहरबानी करत नाहीये, कोणावरही उपकार करत नाहीये तुम्ही, हे पहिले डोक्यात ठेवा. आणि तुम्ही एक उद्योजक आहात, मग त्या उद्योगातून तुम्हाला कसा काय लाभ उठवायचा आहे, कसे फायदे उचलायचे आहेत हे तुम्हाला शोधून काढावं लागेल. तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, तुझं आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मित्रांनो, लक्षात येते का मी काय म्हणतोय ते? फक्त रडत बसून मातम करून काही साध्य होणार नाही. ह्या योजना जे सरकार लाभवतोय त्या योजनाही तुम्हाला घ्यायची आवश्यकता नाहीये, कोणत्याही योजना घ्यायची आवश्यकता नाही जर तुम्ही योग्य उद्योजक असाल तर. म्हणजे जे तुमच्या खात्यात एक हजार रुपये येत आहेत, एक वर्षातून सहा महिने एका वर्षातून सहा हजार रुपये येत आहेत, तेही घ्यायची गरज नाही. कोणाकडे हात पसरायची गरज नाही आहे. कारण हा जो उद्योग आहे हा उद्योग कायमचा आहे, हा उद्योग कायमचा आहे. इतर उद्योग बंद झाले तरी चालतील, पण कुठलाही प्राणी उपाशी मरू शकत नाही. त्याला दोन वेळेचं जेवण हवं, अन्न हवं. हा एकमेव असा उद्योग आहे. तो उद्योग जर चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे जर राबवला गेला तर तो त्याच्यातून तो काय होतो, समृद्ध होऊ शकतो शेतकरी. ठीक आहे, अवकाळी पाऊस पडला त्यावेळी त्याचं नुकसान झालं, पण हे नेहमी होत नाही, दरवर्षी होत नाही, एखाद्या वेळेस होते. मग अशी जर अवस्था निर्माण झाली तर आपण काय करावं, तो ती गोष्ट कशी भरून काढावी, काय उत्पादन काढावं, ह्याचीही आपल्याला एक तयारी पाहिजे. जसा एखादा उद्योजक एखादं उत्पादन काढतोय, त्याला कळलं की मी हे गाडीचं उत्पादन काढतोय आणि ही गाडी मार्केटमध्ये नाही चालली, मग तो काय करणार, मातम करणार का, रडत बसणार का, सरकारकडे जाणार का, कटोरे घेऊन फिरणार का?
पाकिस्तान ਹੈ ਫਿਰ ਤਾਂ।
नाही, तो त्याच्यावरती रिसर्च करणार आणि कुठे कमतरता आहे, कुठे काय झालंय, का, का कुठल्या कारणामुळे ही गाडी आता मार्केटमध्ये त्याला भाव मिळत नाही, विकली जात नाहीये इतर गाड्यांपेक्षा, तो त्याच्यातनं शोधून काढणार, त्याच्यात बदलाव आणणार आणि परत ते प्रोडक्ट, ते उत्पादन तो मार्केटमध्ये आणणार. ही सर्वसाधारण गोष्ट आहे. एक उदाहरण सांगितलं मी. जर तुम्ही उद्योजक असाल तर हे कोण करतो, उद्योजक करतो, तो व्यावसायिक करतो. आणि तुमचा माल किती उत्कृष्ट दर्जाचा आहे हे तुम्हाला ठासून सांगून त्याचा भाव ठरवावा पाहिजे. हा ठासून ठरवून की याचा भाव हा एवढा आहे, एवढा मिळालाच पाहिजे.
तुम्हाला आलेला खर्च जे लागत आहे तुम्हाला, जो एकूण खर्च आलेला आहे, खत पाण्यापासून सर्व खर्च, विजेपासून जो काही खर्च आला आहे तुम्हाला, अगदी कच्च्या मालापासून ते उत्पादन काढेपर्यंत तो वजा करून मला एवढं मो मोबदला मिळायला पाहिजे, एवढा मला नफा मिळायला पाहिजे. हे जर तुम्ही गणित मांडलं तरच तुम्ही आपलं आयुष्य सुखकर करू शकता, समृद्ध करू शकता. मी शेतकऱ्यांना आव्हान करतोय, पहिल्यांदा ह्या सगळ्या भूलथापाला बळी पडू नका. माझ्याकडे बऱ्याच योजना आहेत, बरेच मार्ग आहेत आणि मी गेल्या एकोणीसशे सत्त्याण्णव पासून याच्यावरती काम करतोय. हे रडगाणं पहिलं बंद करा, रडगाणं बंद करा. मग तो बागायत शेतकरी असो, अन्नधान्य पिकवणारा असो किंवा शेळी पालन करणार असो, कुक्कुटपालन करणार असो, कोणी असो, मत्स्यपालन करणार असो, आपल्याकडे मार्ग भरपूर आहेत. आपल्याला कसा काय त्याच्यातून फायदा उचलायचा, मिळवायचा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही संघटित व्हा आणि संघटित होऊन एकत्र येऊन त्याचा भाव ठरवा. एक साधी सरळ गोष्ट आहे. बाकीच्या योजनेसाठी तुम्ही माझ्याला मला संपर्क साधू शकता. माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे. माझा माझा ईमेल I डीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही तो जाऊन बघू शकता आणि माझ्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या अडचणीवरती मी तुम्हाला उपाययोजना सांगेन. मी सुद्धा एक शेतकरी आहे. प्रत्येक व्यक्ती हा शेतकरी आहे. त्याचा मूळ हे शेतकरीच आहे. कारण पहिला उद्योग हा शेत शेतीचाच होता, शेती व्यवसायच होता. उपजत शेतकरी आहे. भारतीय माणूस उपजत शेतकरी आहे. प्रत्येक व्यक्ती शेतकरी आहे. हे पहिलं डोक्यात ठेवा. सर्वात मोठा उद्योग आहे. उत्तम शेती, मध्यम धंदा आणि कनिष्ठ नोकरी हे कुठल्याही काळात अगदी फिट बसणारी गोष्ट आहे. लाखो रुपये कमवलेत म्हणून तो सुखी झाला नव्हे, करोडो रुपये कमवलेत म्हणून तो सुखी झाला नव्हे. आणि हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सुख कशात आहे? मानलं तर सुख, नाहीतर दुःखच. मानलं तर सुख, नाहीतर दुःखच. जर तुम्ही तुमच्या कामावरती प्रेम करत असाल, ती तुमची फॅशन असेल, तुमचा एक आवड असेल, छंद असेल, त्या छंदानुसार तो तुम्ही जोपासलात, कुठलाही उद्योग, कुठलीही गोष्ट, तर तुम्ही ती गोष्ट फुलवू शकता, उन्नती उन्नतीच्या मार्गावर आणू शकता, उन्नत होऊ शकता.
मित्रांनो, आता जे शेतकरी बसले आता जे शेतकरी बसले कुठे, तर त्या बॉर्डरवरती, पंजाब, हरियाणा आणि दिल्लीच्या बॉर्डरवरती, आणि ज्या काय उचापती करतायत ते मी टाकतोय, सांगण्याची गरज नाही. बघा, काही व्हिडिओ मी टाकतोय ते तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल ते नक्की काय करतायत. ते खरोखरच शेतकरी आहेत का? ते खरोखरच शेतकरी आहेत का?
को मिलता नहीं है ना, वो उनको छोटे कुछ भी मोल भाव में बेच देते हैं। अगर गारंटी हो जाएगी कि हाँ इस रेट के नीचे आपको नहीं बेचना पड़ेगा तो सही नहीं हो जाएगा किसान?
आज के डेट में इतने किसान आए हुए हैं ना, उनका ट्रैक्टर देखिए आप, सबके सब ये आठ दस साल से लिए हुए हैं। हर एक पे जो म्यूजिक सिस्टम इंस्टॉल किया हुआ है, दो दो लाख का इंस्टॉल किया हुआ म्यूजिक सिस्टम। आपके पास अगर गाड़ी है उसमें आप दो लाख का इंस्टॉल नहीं करेंगे म्यूजिक सिस्टम। दूसरी बात, फॉर्चूनर चला के आ रहे हैं, पीछे ट्रॉली बांधी हुई है। अगर एक चालीस पचास लाख का बंदा फॉर्चूनर लेके आ रहा है, पीछे एक ट्रैक्टर ट्रॉली बांधी है, सोचिए उसका कितना पैसा होगा। फिर आप कहते हो किसान गरीब है।
सत्ता देश के किसान और मजदूर को अडानी अंबानी पूंजीपतियों के रहन किया जाए और हम देश की सत्ता के ऊपर तानाशाही कब्जा कर लें, प्रजातंत्र को यहाँ से खत्म किया जाए और वोटर प्रणाली और संविधान के अंदर बड़े पैमाने के ऊपर तोड़ मरोड़ करके आर एस एस के आज़ादी की लड़ाई के टाइम अंग्रेजों का साथ देने वाले लोगों को देशभक्त साबित करने के लिए संविधान के अंदर भी बहुत बड़े पैमाने पर तब्दीली की गई है। हम इन कायरतापूर्ण देश की जनता के खिलाफ जो निर्णय है इनको कतई बर्दाश्त नहीं करेंगे। देश के संविधान को बचाने के लिए देश का किसान और मजदूर, देश का आवाम अपनी जान की बाजी लगा देगा। देश का किसान और मजदूर डेढ़ सौ करोड़ देश की जनता का पेट भरने का काम करता है। हम किसी बाप किसी की बाप की बपौती नहीं है। मोदी, अमित शाह, हरियाणा का मुख्यमंत्री खट्टर जिस प्रकार से ये काम कर रहे हैं, निकट भविष्य के अंदर किसान दिल्ली पहुंचेगा, दिल्ली के बॉर्डरों को हम सील करेंगे। हमारी सारी जो मांगे हैं ऑल इंडिया संयुक्त किसान मोर्चा, सभी को हूबहू लागू करवा के हम घर वापिस आएंगे। घर ऐसा नहीं होता। अभी दो हज़ार चौबीस के अंदर इस तानाशाही प्रजातंत्र का गला घोटने वाली ई वी एम के ऊपर और लूट खसोट मचा करके प्रजातंत्र को खत्म करके गलत तरीके से, हिटलरशाही तरीके से देश की सत्ता के ऊपर कब्जा करने की जो प्लान है उसको हम कामयाब नहीं होने देंगे। लेकिन इस तानाशाही प्रधानमंत्री और तानाशाही बी जे पी सरकार खट्टर, मोदी, अमित शाह को पंजे हम नहीं टिकने।
मित्रांनो, हे सर्व बघितल्यावर तुम्हाला काय वाटते? हे जे पंजाबचे, हरियाणाचे, मॅक्झिमम पंजाबचेच आहेत, हे शेतकरी तिथे येऊन का बसले आहेत? त्यांचा उद्देश काय आहे? त्यांचा एकमेव उद्देश आहे नरेंद्र मोदी हटाव.
कारण ते विरोधकांच्या बरोबर आहेत. विरोधक कोण आहेत तर मेन प्रमुख विरोधक आहे तो काँग्रेस, आणि हे त्याच्या विरोधात बाकीचे जे पक्ष आहेत ते काँग्रेसमधूनच बाहेर पडलेत मित्रांनो. ते काँग्रेसीच विचाराचे आहेत, वेगळा विचार नाही आहेत, त्यांचे वेगळे विचार नाही आहेत, ते काँग्रेसीच विचाराचे आहेत. कारण तिथूनच ते बाहेर पडून त्यांनी आपापली दुकानं थाटलेली आहेत. त्यामुळे त्यांना तुम्ही वेगळे समजू नका. समाजवादी, तो तृणमूल काँग्रेस वगैरे वगैरे हे सगळे काँग्रेसमधूनच बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे त्यांची विचारधारा एकच आहे, लक्षात आलं का? आणि जे लाल बावटेवाले आहेत, लाल बावटेवाले ते पहिले भारतीयच नाही आहेत. त्या भारताच्या संस्कृतीला ते मानत नाहीत, भारता भारताच्या संस्काराला ते मानत नाहीत हे लाल बावटेवाले. त्यामुळे ते मी त्यांना भारतीय मानतच नाही. असो मित्रांनो, मी राजकारणावरती बोलत नाही आता, पण हे राजकारण आणलं जाते आणि तुम्हाला लक्षात येईल, जर तुम्ही बारकाव्याने बघाल तर ह्या शेत हे सगळे आंदोलनजीवी आहेत आणि ह्या दे आपल्या भारताची, आपल्या देशाची जी प्रतिमा आहे ते धुमील करण्याचा प्रयत्न करतायत, दूषित करण्याचा प्रयत्न करतायत. ह्या भारताच्या एक एक एकतेला, अखंडतेला ते काय करतायत, नेस्तानाबूत करण्याचा प्रयत्न करतायत. कारण भारत आता उन्नतीच्या मार्गावर जातोय, भारत आता उन्नतीच्या मार्गावर जातोय. नरेंद्र मोदीला तुम्ही विरोध करता करता त्यांचा द्वेष करायला लागला, द्वेष करता करता तुम्ही भारताचा द्वेष करायला लागला, ह्या देशाचा द्वेष करायला लागलाय, हेच तुम्हाला दिसून येईल. हे भारताचा सुद्धा द्वेष करतायत. बघा त्या व्हिडिओमध्ये तिरंगा जाळताना बघितलं असेल तुम्ही, तिरंगा जाळताना नरेंद्र मोदीला नरेंद्र मोदीवरती भाल्याने ठोक मारतायत, बघितलं असेल तुम्ही. काय काय भाषा वापरतायत आणि अगदी करोडोच्या लाखोच्या किम खर्च करून ते ट्रॅक्टर ते ट्रॅक्टर आणलेत, फोर व्हीलर आणलेत, त्याची किंमत लाखो करोडोची आहे. आणि बघा ऐश आरामची जिंदगी. त्यांना शेतकऱ्यांशी काही लेणं देणं नाही, सामान्य शेतकऱ्यांशी काही लेणं देणं नाही आहे. खरोखरच तुम्हाला जर सामान्य शेतकरी आबाधित व्हायला हवा असेल, उन्नत व्हायला हवा असेल तर पहिल्यांदा अशा हे जे आहेत आता सोकोल्ड तिथे येऊन बसलेले दलाल, ह्या दलालांच्या मगरमिठ्ठीतून त्यांना सोडवावं लागेल, त्यांना सोडवावं लागेल आणि त्यांना आत्मनिर्भर बनवावं लागेल, आत्मनिर्भर बनवावं लागेल तरच तो सामान्य शेतकरी काय होऊ शकतो, समृद्ध होऊ शकतो. तो आपल्या आपण काढलेल्या उत्पादनाला योग्य भाव मिळवू शकतो. त्याच्यासाठी ह्या ज्या चक्रव्यूह आहे त्यांनी रचलेलं इतके वर्ष, सत्तर वर्ष त्या चक्रव्यूहातून बाहेर पाडणं काढणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि तेच नेमकी गोष्ट नरेंद्र मोदी करतायत. एवढं सोपं नाही आहे मित्रांनो. साठ सत्तर वर्षाची घाण साफ करणं, तुम्ही म्हणाल या गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदींनी जादूची काठी आणली आणि ते साफ केलं, होऊ शकत नाही. कितीतरी योजना आणल्यात, राबवतायत, तुम्हाला सर्वसामान्यांना माहिती आहे ते गोष्टी. आणि तेवढं सोपं नाही आहे ह्या भारतामध्ये, कारण इथे धर्माच्या नावाने, जातीच्या नावाने एका समाजामध्ये फूट पाडली जाते आणि समाज फुटतो सुद्धा. अशा ठिकाणी अगदी एक घाव दोन तुकडे नाही करू शकत. श्रद्धा आणि सबर ठेवायला लागते. आणि श्रद्धा आणि सबर ठेवा. पहिली श्रद्धा तुम्ही स्वतःवर ठेवा आणि तुमच्यावरती सबर ठेवा. आणि तुम्हाला काय करायचंय काय नाही करायचंय हे तुम्ही ठरवा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असेल तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम.